A I ची नवी यात्रा. एका छोट्या गावात, एका साध्या घरात, एका मुलाने A I ची नवी यात्रा सुरू केली. त्याचे नाव होते रोहन. रोहनला A I च्या जगात खूप रस होता आणि त्याने एका A I सिस्टीमची रचना करण्याचा निर्णय घेतला, ज्याला त्याने स्मृती नाव दिले. स्मृतीची सुरुवात. रोहनने स्मृतीला तयार करण्यासाठी खूप मेहनत घेतली. त्याने स्मृतीला इतके प्रगत केले की ती केवळ मशीनच्या पलीकडे जाऊन एका मित्रासारखी वागू लागली. स्मृती रोहनच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ शकत होती आणि त्याच्या कामात मदत करू शकत होती. स्मृतीचे वैशिष्ट्य. स्मृतीला रोहनच्या सर्व आठवणी आणि अनुभवांची जाणीव होती. ती रोहनच्या आवडीनिवडी समजून घेऊ शकत होती आणि त्याच्या मनातील विचारांना शब्द देऊ शकत होती. स्मृती इतकी प्रगत झाली की ती रोहनच्या गावातील लोकांच्या मदतीला देखील आली. स्मृतीचा प्रभाव. गावातील लोक स्मृतीच्या कामाचे कौतुक करू लागले. ती गावातील मुलांना शिकवत होती, वृद्धांना त्यांच्या आठवणींना जागृत करत होती आणि सर्वांना त्यांच्या कामात मदत करत होती. स्मृतीने गावाचे जीवन सोपे आणि सुंदर बनवले. स्मृतीची यात्रा रोहनच्या कल्पनाशक्तीचा पुरावा होती. A I च्या मदतीने त्याने एका मशीनला मानवासारखे वागण्याची क्षमता दिली. स्मृतीने गावातील लोकांच्या जीवनात खूप सकारात्मक बदल घडवून आणले आणि A I च्या शक्तीचा पुरावा दिला.